चला मुलांनो, काल आपण काही इंग्रजीचे शब्दार्थ शिकलो, त्याचबरोबर जनरल नॉलेजचे जवळजवळ आपण अकरा प्रश्न काल घेतलेले आहेत. आपण रोज इंग्रजीचे शब्दार्थ घेत असतो, बरोबर? अजून काही जनरल नॉलेजचे प्रश्न घेत असतो आणि इंग्रजीची छोटी छोटी वाक्य पण आपण आता बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण तुम्हाला तुम्ही किती घरी तयारी केली ते आपण पाहणार आहोत. कोण घरी अभ्यास करतोय, कोण करत नाही, आज माझ्या लक्षात येणार आहे. मी तुम्हाला काल शिकवलेलं आता विचारणार आहे. ज्याला उत्तर येतात त्याने पटकन उत्तर द्यायचं आहे, घाबरायचं नाही. अगोदर मी जनरल नॉलेजचे तुम्हाला प्रश्न विचारतो. चला, पहिला प्रश्न, ज्याला येतं त्याने पटकन उत्तर द्यायचं, सगळ्यांनी उत्तर दिली तरी चालते. सांगा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं? कळसुबाई. आता कळसुबाई शिखर सर्वात उंच शिखर आहे, तुम्ही छान उत्तर दिले. तुम्हाला माहिती का कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रात कोणतं? अहिल्यानगर या जिल्ह्याचं जुनं नाव अहमदनगर. काय? अहमदनगर. अहमदनगरचं बदललेलं नाव नवीन नाव आहे अहिल्यानगर. आणि महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई. कळसुबाई ते आहे अहिल्यानगर जिल्ह्यात. अहिल्यानगर जिल्ह्यात कळसुबाई शिखराची उंची पण मी तुम्हाला सांगतो, एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. लक्षात राहील, कळसुबाई शिखराची उंची आहे एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. बघा, एका प्रश्नामध्ये आपल्याला जवळजवळ तीन प्रश्न शिकायला मिळाले. काय? महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कोणतं? तर कळसुबाई. कोणतं? कळसुबाई. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर. कोणत्या जिल्ह्यात? हा. आणि कळसुबाई शिखराची उंची किती आहे? एक हजार सहाशे मीटर. एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. तिसरा प्रश्न विचारतो तुम्हाला मी, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. त्याचं बदललेलं नाव काय सांगितलं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. अहमदनगर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. मी तुम्हाला काल सांगितलं होतं, कुठे आहे शेकरू? आंबेगाव, भीमाशंकर. कुठे आहे? भीमाशंकर हे ठिकाण आंबेगाव तालुक्यातील, आपल्या पुणे जिल्ह्यातलंच. कुठलं? पुणे जिल्ह्यात. पुणे जिल्ह्यातील जुन्नरच्या जवळचा तालुका आंबेगाव तालुका. कोणता तालुका?
आंबेगाव.
आणि त्याच आंबेगाव तालुक्यात भीमाशंकर जे ठिकाण आहे त्या भीमाशंकर मध्ये जंगलामध्ये शेकरू हे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव
एक नंबर उत्तर आहे, छान उत्तर दिलंय. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? हरियाल. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? महाराष्ट्राची आर्थिक राजधानी कोणती? शाबास. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? पुणे. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? कोल्हापूर. महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी कोणती? पुणे. मराठवाड्याची राजधानी कोणती? मराठवाड्याची राजधानी आहे औरंगाबाद. अशा पद्धतीने आपण काल जनरल नॉलेजचे अकरा प्रश्न घेतले होते. अकरा प्रश्नांची तुम्ही छान तयारी केलेली आहे. ज्यांनी तयारी केलेली नाही त्याने आज सगळे अकराचे अकरा प्रश्न वाचून पाठ करायचे आहेत. काल घेतलेले काही इंग्रजीचे शब्दार्थ मी तुम्हाला विचारणार आहे, त्या शब्दांचे अर्थ तुम्ही पटापट सांगायचे आहे. सांगा, ऍपल म्हणजे काय? अँट म्हणजे? ऍक्स म्हणजे? कुऱ्हाड. ऍक्स म्हणजे काय? एग म्हणजे? इंजिन म्हणजे? व्हेरी गुड. एलिफंट हत्ती. इंक म्हणजे? शाई. आणि इन्सेक्ट म्हणजे काय? इन्सेक्ट म्हणजे काय? इंजेक्शन. व्हेरी गुड, शाबास. ऑन म्हणजे काय? ऑन. ऑन म्हणजे वर. ग्रो म्हणजे काय? ग्रो म्हणजे वाढणे. आता तुम्ही म्हणाल जेवायला वाढायचं का? जेवायला नाही, जेवायला वाढण्याचा विषय नाही. ग्रो या शब्दाचा अर्थ spelling G R O W. काय? G R O W. Grow म्हणजे वाढणे. झाडावर फुलं वाढतात का? बरोबर. आपण एखादं छोटस रोपटं लावलं, ते रोपटं हळूहळू हळूहळू वाढत जातं का? तो वाढणे शब्द आहे. झाडावर फुलं वाढतात. नंतर आपण एखादं रोपटं लावलं तर ते रोपटं लहानाचं मोठं होतं. आपला जन्म झाल्यानंतर आपण एवढे एवढे होतो, बरोबर आहे. नंतर हळूहळू हळूहळू आपण काय झालो? वाढत गेलो. आपली उंची वाढत गेली, हा, आपलं वय वाढत गेलं, म्हणजे त्याला ग्रो म्हणतात. ग्रो म्हणजे काय? वाढणे. एस के वाय काय म्हणजे? शाबास. हॉट म्हणजे गरम किंवा उष्ण. हॉट काय काय असतं? हा म्हणा, हॉट वॉटर गरम पाणी, हॉट सन गरम सूर्य, बरोबर. सूर्याची उष्णता कशी असते रे? गरम, हॉट, बरोबर आहे. आणि सकाळी सकाळी कपबशीमध्ये चहा येतो, तो कसा असतो? हॉट. कसा असतो? म्हणा हॉट टी गरम चहा, हॉट वॉटर गरम पाणी. हा, गिव म्हणजे काय? गिव. व्हेरी गुड. गिव म्हणजे देणे. मिल्क म्हणजे काय? मिल्क. मिल्क म्हणजे दूध. अस म्हणजे काय? अस. अस म्हणजे आम्हाला. काल शिकलेलो इंग्रजीचा शेवटचा शब्द आहे फ्लाय. फ्लाय म्हणजे काय? फ्लाय म्हणजे उडणे. फ्लाय हा शब्द आहे क्रियापद, इंग्रजीतलं व्हर्ब, इंग्रजीतलं व्हर्ब. फ्लाय म्हणजे उडणे हे क्रियापद आहे. जो शब्द इंग्रजीतला कृती दाखवतो त्याला क्रियापद म्हणतात. उडणे, खाणे, पिणे, चढणे, पळणे हे सगळ्या ज्या क्रिया आहेत, कृती दाखवणारे शब्द आहेत, त्याला म्हणतात व्हर्ब. व्हर्ब म्हणजे क्रियापद. म्हणा, व्हर्ब म्हणजे क्रियापद.
आता मी काल तुम्हाला इंग्रजीची काही छोटी छोटी वाक्य जी दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन जीवन जगत असताना व्यवहारामध्ये आपण काही इंग्रजीची वाक्य सहज सहज एकमेकांशी बोलत असतो, मराठी बोलता बोलता आपण इंग्रजीची काही वाक्य वापरतो, ती वाक्य काल शिकवली होती. ती वाक्य तुम्ही वाक्यांचे अर्थ मला सांगायचे आहेत. सांगा, कॉल मी म्हणजे काय? कॉल मी, मला फोन कर. दुसरं वाक्य ऍट लीस्ट.
कमीत कमी
ऍट लीस्ट म्हणजे काय?
कमीत कमी.
शाबास, व्हेरी गुड. टाइम्स अप म्हणजे काय? टाइम्स अप, थोडा वेळ थांब.
थोडे वेळ थांब.
पुढचा आहे वाक्य don't shout.
ओरडू नको.
Don't शाउटचा अर्थ काय?
ओरडू नको.
ओरडू नको. पुढचं वाक्य बट why.
पण का?
हा, व्हेरी गुड.
पण का?
बट व्हायचा अर्थ आहे पण का. पुढचं सहा नंबरचं वाक्य मी शिकवलं होतं का? सी you soon,
लवकरच भेटू.
लवकरच लवकरच भेटू.
भेटू.
पुढचं वाक्य आहे I can.
करू शकतो.
काय?
मी करू शकतो.
शाबास. आता मला I can या वाक्यावर थोडस बोलायचंय. I can म्हणजे मी करू शकतो. पण तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का? आय म्हणजे मी, आय म्हणजे मी. आय हा शब्द मुलगा वापरू शकतो, मुलगी वापरू शकते, पुरुष वापरू शकतो, स्त्री वापरू शकते. I can मी करू शकतो. किंवा मुलगी जर असेल तर ती काय म्हणेल? I can म्हणजे मी करू शकते. काय म्हणल? मी करू शकते. आता मला सांगा, आपण जे जे काही करू शकतो, आपल्याला जे जे काही करता येतं तेवढं आपण वाक्य तयार करू शकतो. तुम्हाला जर मी काही शब्द सांगितले तर तुम्ही एका दिवसात पाच पन्नास वाक्य तयार करू शकता. किती वाक्य तयार करू शकता? हा, आता सांगू का तुम्हाला? हा, तुम्ही पळू शकता. I I can run म्हणजे मी पळू शकतो.
I can run.
मी उडी मारू शकतो.
मी jump.
I can jump. मी लिहू शकतो.
I can read.
Write. I can.
Write.
मी वाचू शकतो.
I can read.
I can read.
Read.
मी मराठी बोलू शकतो. I can speak. I can speak Marathi. आणि मी इंग्रजी लिहू शकतो. I can write English. म्हणजे बघा, I can हा जो शब्द तुम्ही शिकलेत, I can म्हणजे मी करू शकतो किंवा I can मी करू शकते. मग आपण काय काय करू शकतो ती जर क्रियापद मी तुम्हाला दिली आणि त्यांचा अर्थ सांगितला तर तुम्ही बरीचशी वाक्य तयार करू शकता. I can run, मी पळू शकतो. I can eat, मी जेवण करू शकतो. I can swim, मी पोहू शकतो. हा, बरोबर आहे. हा, अजून बोला. I can speak English, मी इंग्रजी बोलू शकतो. I can read English, मी इंग्रजी वाचू शकतो. असं जे जे काही आपण करू शकतो ते आपण I can या वाक्याने बोलू शकतो. पुढचं वाक्य do it. हा, ते कर.
ते कर.
Do it म्हणजे काय? ते कर. हा, पुढचं वाक्य गिव्ह मी.
मला दे.
गिव्ह मी म्हणजे काय?
मला दे.
मला दे. शेवटचं वाक्य काल आपण पाहिलं होतं I C.
मला
I C.
मला समजलं.
आता तुम्हाला एक सांगतो, तुम्ही घरी गेल्यानंतर मालिका पाहत असाल, चित्रपट पाहत असाल, त्या मालिकांमध्ये, त्या चित्रपटांमध्ये त्या ज्या काही पात्र आहेत, त्याच्यामध्ये जी काही पात्र आहेत ते एकमेकांशी बोलताना सहज म्हणतात, ओ I C, हा मला समजलं, ओ मला समजलं. म्हणजे पहा, आपण बोलता बोलता मालिका मराठीच पाहतो आपण, बरोबर आहे? काही मराठी चित्रपट पाहतो शैक्षणिक आपण, त्याच्यामध्ये बोलतात ना ते I C, मला समजलं, बरोबर आहे?
समजलं.
हा, आता कधी कधी ते म्हणतात do it, ते कर, do it, ते कर.
कर.
ही जी मी तुम्हाला काल वाक्य सांगितले, कोणी कोणी काय म्हणतो, एखादं जर लईच ओरडत असेल मालिकेत वगैरे तर म्हणतात don't shout. काय म्हणतात? Don't shout, ओरडू नकोस, ओरडू नकोस.
नको.
म्हणजे सहज सहज म्हणतात, हा मंथन, मंथन कॉल मी, हा कॉल मी, मंथन मला कॉल कर.
कर.
हा, कधी कधी म्हणतो, अरे प्रणित तू अभ्यास करत नाही का रे? अरे ऍटलिस्ट अभ्यास तरी कर रे बाबा एक तास रोज, म्हणजे कमीत कमी एक तास तरी रोज अभ्यास कर. हे मराठी बोलता बोलता इंग्रजीची मी दिलेली दहा वाक्य किंवा इथून मागे दिलेली वाक्य, इथून पुढे जी वाक्य देणार आहे ती वाक्य आपण व्यवहारात बोलताना वापरत असतो. सगळ्या मुलांनी छान तयारी केलेली आहे, आलं का लक्षात? अशीच तयारी, असंच वाचन आणि असंच पाठांतर दररोज सगळ्यांनी केलं पाहिजे, म्हणजे तुमचं इंग्लिश हळूहळू छान सुधारेल. इंग्रजी शब्दार्थ रोज पाठ करत चला, वाक्य पण पाठ करत चला आणि जनरल नॉलेजचे प्रश्न पण दिलेले वाचत चला आणि लक्षात ठेवत चला. ओके, सगळ्यांना thank you. छान तयारी केली, इथून पुढे अशी तयारी करा.